दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कथा श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या कृपाप्रसादाने शंकर भटांची साडेसाती सात दिवसात संपली. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी आपल्या भक्तांची शनिपीडा कशा प्रकारे निवारण करतात, कथा नक्की ऐका. शंकर भट परमपावन अशा तिरुपती क्षेत्री येऊन पोचले. येथे त्यांना कधीही न अनुभवलेल्या शांतीचा अनुभव आला. तिरुमला क्षेत्रातील पुष्करणीचे स्नान करून श्री व्यंकटेश्वराचे त्यांनी दर्शन घेतले. मंदिराच्या प्रांगणात ते ध्यानस्थ बसले असताना श्री व्यंकटेश्वरांना त्यांनी स्त्रीरूपात पाहिले. बालत्रिपुर सुंदरीच्या रूपात पाहिलेली मूर्ती थोड्याच वेळात परमेश्वराच्या रूपात बदलली. नंतर काही क्षणातच महाविष्णूच्या रूपात दिसू लागली. ध्यानात असताना काही वेळाने ती मूर्ती चौदा वर्षे वय असलेल्या अतिसुंदर काया असलेल्या बालयतीच्या रूपात प्रकट झाली. त्या यतीची दृष्टी अमृतमय असून त्यांच्या नेत्रातून हजारो मातेच्या वात्सल्य अनुरागाची जणू वर्षाच होत होती. त्याचवेळी त्या यतीजवळ एक काळ्या रंगाचा कुरूप माणूस आला. तो त्या यतीस म्हणाला, प्रभू, आजपासून आपला भक्त शंकरभट यास साडेसाती आरंभ होत आहे. या विश्वात अनेक प्रकारची दुःखे कष्ट आहेत, ते मी त्याच्या अनुभवास आणेन. मी आपल्या आज्ञेसाठी उभा आहे. यतिरूपातील श्रीपाद प्रभू त्यास म्हणाले, अरे शनेश्वरा, तू तुझ्या धर्माला अनुसरून कर्म कर. आश्रित जनांना सहाय्य करणे ही माझी प्रतिज्ञा आहे. म्हणून शंकरभटास त्याच्या संकटकाळी कशी मदत करतो ते बघ. हे संभाषण ऐकल्यावर शंकरभटांच्या ध्यान अवस्थेतून श्रीपाद प्रभू आणि शनेश्वर निघून गेले. परंतु कष्टकाळाची सुरुवात होणार याची त्यांना कल्पना आली. श्रीपाद प्रभू आपली या कष्टातून सुटका करतील असा दृढ विश्वास शंकरभटास होता. ते तिरुमलाहून खाली तिरुपती नगरात आले. येथील एका रस्त्यावरून जात असताना एक न्हावी त्यांना बळजबरीने थांबवून म्हणाला, तू वीस वर्षापूर्वी घरातून निघून गेलेला सुबय्या आहेस ना? तुझे आईवडील काळजी करीत आहे. तुझी भार्या आता मोठी झाली आहे. तू तिच्याबरोबर संसार करून सुखी हो. तेव्हा शंकरभट म्हणाले, मी शंकरभट नावाचा कर्नाटकी ब्राह्मण आहे. मी श्री दत्तभक्त असून कुरगड्डीस दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनासाठी जात आहे. मी माझ्या परमपावन गायत्रीची शपथ घेऊन सांगतो की मी ब्रह्मचारी आहे. तुम्ही म्हणता तो सुबय्या न्हावी नाही. परंतु शंकरभटाचे हे म्हणणे ऐकणारे तेथे कोणीच नव्हते. तेथे जमलेल्या लोकांनी बळजबरीने शंकरभटास सुबय्या नावाच्या गृहस्थाच्या घरी नेले. शंकरभटाने अनेक वेळा सांगितले की तो सुबय्या नाही, तो एक कन्नड देशातील ब्राह्मण आहे. परंतु ते मानण्यास कोणी तयारच नव्हते. बळजबरीने त्याचे शौर्य करण्यात आले. दाढी मिशा काढून टाकून जानवे सुद्धा त्या लोकांनी तोडून फेकून दिले.
त्या लोकांनी त्यांच्या परिचयाच्या एका भूतवैद्यास बोलवले. त्या वैद्याने शंकरभटास बांधून त्यांच्या मस्तकावर चाकूने वार करून त्यावर लिंबाचा रस लावला. असह्य वेदना होत असताना सुद्धा शंकरभट श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण करीतच होते. तिरुपतीच्या श्रेष्ठ ब्राह्मणांनी सुद्धा शंकरभटाच्या सांगण्याकडे लक्ष न देता ते सुबय्याच असून त्यांना एका ब्राह्मणभूताने पछाडले आहे आणि त्यांच्यावर योग्य उपचार करून त्यांना पूर्वीसारखे करावे असे मत व्यक्त केले. शंकरभटावर इलाज करणारा मांत्रिक त्यांना चाबुकाने मारित होता, परंतु आश्चर्य असे की त्या चाबुकाचा मार त्याला स्वतःलाच लागू लागला. त्यावेळी त्याने मारणे बंद केले. अशा प्रकारे सहा दिवस गेले. एके दिवशी त्यांच्या घरी भविष्य सांगणारा माला जंगम आला. त्याच्याकडे ताडपत्री ग्रंथ होते. त्याने शंकरभटास कवड्या देऊन त्या खाली टाकण्यास सांगितल्या. त्यानंतर त्याने काही हिशोब करून आपल्या ताडपत्रातील ग्रंथातून एक पत्र काढून वाचण्यास प्रारंभ केला. प्रश्न केलेला व्यक्ती शंकरभट नावाचा कन्नड ब्राह्मण आहे. श्री दत्तावतारी श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राचे लिखाण हाच करीन. हे रमलशास्त्र वाचल्याच्या दुसऱ्या दिवशी सुबय्या घरी येईल. त्या भविष्यकथनाप्रमाणे दुसऱ्या दिवशी खरा सुबय्या आपल्या घरी आला. त्याच्या मातापित्यास व पत्नीस खूप आनंद झाला. श्रीपाद प्रभूंच्या कृपाप्रसादाने शंकरभटांची साडेसाती सात दिवसातच संपली. त्यांनी सुबयाच्या वृद्ध मातापित्यांचा निरोप घेऊन पुढच्या प्रवासास आरंभ केला. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या भक्तांच्या जीवनात घडणारी प्रत्येक घटना श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या आशीर्वादाने घडत असते. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या लीलांना अंतच नाही, हेच खरे. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींची ही कथा आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.